सुरळीची वडी तयार करायची म्हटली की खूप टेन्शन येतं का तुम्हाला? कारण की सुरळीची वडी करण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सीच परफेक्ट होत नाही. कधी कधी खूप पातळ होतं तर कधी कधी खूप घट्ट होतं. त्याचबरोबर वडीचा रोल अशा पद्धतीने व्यवस्थित असा राहत नाही. तर त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहोत आणि ही सुरळीची वडी पाहता क्षणी खावीशी वाटेल इतकी चटपटीत झालेली आहे. तुम्ही जर पाहुणे आल्यावर तुम्हाला जर थाळीमध्ये हा मेनू करण्यासाठी अगदी परफेक्ट असणार आहे. इतक्या महत्त्वाच्या पाच टिप्स तुम्हाला या रेसिपीच्या शेवटपर्यंत सांगत राहणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदा जर ही सुरळीची वडी बनवत असाल ना तरी तुमची परफेक्ट होणार याची मी खात्री देते. अशाच भरपूर टिप्स आहेत महत्त्वाच्या आणि परफेक्ट रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. हाय हॅलो नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण परफेक्ट सुरळीची वडी कशी तयार करायची ते पाहूया. त्यासाठी या ठिकाणी तीन हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. याचा एक छान असा ठेचा करून घेऊया. त्यानंतर कोणत्याही डब्याच्या वाटीच्या मापाने तुम्ही सर्व साहित्य मोजून घ्या. एक डबा भरून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये हा ठेचा टाकायचा. त्यानंतर हळद आणि पाव चमचा हिंग या ठिकाणी दोन्हीही मिक्स करून घेतलेला आहे, ते या ठिकाणी टाकलेलं आहे. या ठिकाणी हळद खूप जास्तही वापरू नका, नाहीतर सुरळीच्या वडीला खूप जास्त लालसर रंग येईल आणि कमी वापरली तर पांढऱ्या रंगाची होईल. छान पिवळ्या रंगाची व्हावी यासाठी हळद बेताचीच वापरा. चवीनुसार एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता या ठिकाणी आपण एक डबा भरून एवढं ताक घेतलेलं आहे. तुम्ही जर दही घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी दह्याचं आणि पाण्याचं मेजरमेंट लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला जर व्यवस्थित असं लक्षात येत नसेल तर तुम्ही ताकासारखं या ठिकाणी दही आणि पाणी मिक्स करून तयार करू शकता. ते या ठिकाणी वापरलं तरीही चालणार आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. या ठिकाणी एक डबा भरून एवढं बेसन पिठासाठी एक डबा भरून एवढं ताक वापरलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. आणखीन या ठिकाणी मी दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे, पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे, आणि बॅटर परफेक्ट तयार झालं आहे. स्टीमरमध्ये छान असं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ताटामध्ये लगेचच आपण हे बॅटर टाकणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीची बॅटरची कन्सिस्टन्सी आहे. यापेक्षा जर खूप जास्त पातळ असेल तर वडीच तुमची ताटाची निघणार नाही आणि खूप यापेक्षा जाड ठेवलं तर वडीचा रोल सुटून जातो, तर व्यवस्थित असा पॅक राहत नाही. खूप जास्त जाड अशी करायची नाही. आणि अशा पद्धतीने ताटाला अगदी थोडंसं तेल मी लावलेलं आहे, एक ते दोन थेंब तेल छान असं सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलं. त्यानंतर ताटाला तुम्ही पाहू शकता छान असं पीठ अशा पद्धतीचं असायला हवं. या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. बेसन पीठ घेताना खूप जास्त डबा दाबून भरून घेतलेला नव्हता, अगदी हलक्या हाताने भरलेला होता. त्यानंतर अशाच पद्धतीने आणखीन एका ताटाला देखील मी छान असं पीठ लावून घेत आहे आणि दोन एक कढईमध्ये हे ताट ठेवणार आहे कढईवर आणि एक स्टीमरमध्ये ठेवणार आहे. अशा पद्धतीने ही सुरळीची वडी करून घेत आहे.
पाच महत्त्वाच्या टिप्समध्ये पहिली महत्त्वाची टिप्स झाली ती म्हणजे पीठ कशा पद्धतीने मोजून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने मोजून घेतलेलं आहे. ताक घ्यायचं असेल तर तुम्हाला एक डबा भरून ताक घेतला आहे आणि ताक कशा पद्धतीचं आहे तुम्ही पाहिलेलंच आहे, किती थिक किंवा किती पातळ आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. स्टीमरमध्ये छान अशी वाफ तयार झालेली आहे, त्यामुळे हे ताट ठेवायचं आणि झाकण ठेवून अगदी दहा मिनिटासाठी मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर छान असं आपण हे करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व सुरळीच्या वड्या करून घेणार आहोत. अगदी सात ते आठ मिनिटानंतरच छान अशी सुरळीची वडी तयार झालेली आहे. लगेच काढून थंड करण्यासाठी आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया. यावरच राहिलेलं दुसरं देखील ताट ठेवून देणार आहे. त्यासाठी एक खमंग फोडणी देणार आहोत. आता ही सुरळीची वडी करण्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण मी जास्त घेतलेलं आहे. मोहरी देखील खूप जास्त घेतलेली आहे, दीड चमचा एवढी मोहरी घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या आणि मोहरी तडतडेपर्यंत हिरव्या मिरच्या देखील छान अशा फ्राय होतात, त्यामुळे हिरव्या मिरच्या मी लगेचच टाकलेल्या आहे आणि मोहरी छान अशी आपण तडतडून देणार आहोत. हे पहा, मोहरी छान अशी तडतडेपर्यंत हिरव्या मिरच्या देखील छान अशा तळले जातात, त्यामुळे तेलामध्ये हिरव्या मिरच्यांचा जो स्वाद आहे तो छान असा येतो. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. फोडणी तुम्ही कशा पद्धतीची देता त्यावर देखील सुरळीच्या वडीची चव डिपेंड असते, त्यामुळे फोडणी देताना परफेक्ट अशी द्या. हे पहा, हिरव्या मिरच्या छान अशा तळून झाल्या, मोहरी देखील छान अशी या ठिकाणी फ्राय झाली. गॅस करूया बंद आणि छान असं जिरं आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. यामध्येच टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर आणि काही कोथिंबीर आणि या ठिकाणी खोबरं मी तसंच वापरणार आहे. फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. सुरळीच्या वडीचं जे पहिलं ताट होतं आपण ते छान असं थंड झालेलं आहे, लगेचच आपण हे काढून घेणार आहोत. आता यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खोबरं, थोडीशी फोडणी देखील यामध्ये टाकायची, म्हणजे वडी वडीला आतून बाहेरून छान असं ही फोडणीचं चव लागते. अशा पद्धतीने आतून खूप जास्त टाकत नाही, थोडीफार टाकणार आहे आणि बाहेरून देखील फोडणी मी देणार आहे. अशा पद्धतीने कडा छान अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आणि ही वडी आपल्याला छान अशी काढून घ्यायची. अशाच पद्धतीने साधारणतः मी तुम्हाला चार ते पाच वड्या कशा पद्धतीने काढायच्या त्या दाखवणार आहे. आता हे ताट जे सुरुवातीचं एक नंबरचं केलेलं जे ताट होतं ते थोडंसं गरम आहे, त्यामुळे ही वडी निघण्यासाठी थोडीशी पटकन निघणार नाही. छान अशी थंड झाली की पटकन अशी निघते. आता पुढच्या ताटाची थंड झालेली असेल तेव्हा ती कशा पद्धतीची निघलेली असेल हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सुरळीच्या वड्या सर्व तयार करून घ्यायच्या. पाच महत्त्वाच्या टिप्स म्हणजे या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. एकाच वेळेस सर्व ताक वापरू नका, थोडं थोडं करून अगोदर एक डब्यासाठी एक डबा भरून एवढं ताक वापरा. बॅटरची कन्सिस्टन्सी लक्षात घ्या, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फोडणीसाठी थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये सर्व काही वापरायचं आहे, त्यामुळे वडीला चव छान येते. तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे ताटाला थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून वडी ही पटकन निघते. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही जेव्हा चौथी महत्त्वाची टिप्स म्हणजे वडी तुम्हाला जेव्हा करण्यासाठी ठेवायची आहे त्यासाठी अगोदर स्टीमरमध्ये पाणी थोडंसं छान असं गरम झालेलं असावं.
जेणेकरून ताट ठेवल्यानंतर लगेचच वडी पटकन त्या ठिकाणी शिजण्यासाठी मदत होते आणि ती वडी निघते देखील पटकन. पाचवी महत्त्वाची टिप्स म्हणजे वडी पूर्ण थंड झाल्यानंतरच ती काढून घ्या. त्याचबरोबर अशा काही खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स देखील आपल्याला आणखीन अशा पाहता येईल. खूप जास्त ही पातळ असं मिश्रण या ठिकाणी लावू नका, हलकंसं दाटसर लावा. खूप जास्त पातळ लावलं तर ते ताटाचं तयार झाल्यानंतर निघत नाही, त्यामुळे खूप जास्त लावायचं टाकायचं नाही पीठ किंवा खूप जा कमी देखील नाही. अगदी एक ताटासाठी दोन ते अडीच चमचे एवढं पीठ मी टाकलेलं आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. खूप छान महत्त्वाच्या टिप्स आपण जाणून घेऊन ही सुरळीची वडी आज तयार केली आहे. तुम्ही अशा पद्धतीची वडी एकदा नक्कीच बनवा. तुमची वडी देखील अशा पद्धतीची झाली की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वर्षभर एकही दिवस सुट्टी न घेता पूर्ण वर्षभर तीनशे पासष्ट दिवस दररोज दुपारी बारा वाजता खूप सारे वेगवेगळे आपण रेसिपीज पाहत आहोत. या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब करा. त्यासोबत घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. सबस्क्राईब बटन हे या व्हिडिओच्या खाली चॅनलच्या नावासमोर दिलेलं आहे. हे पहा, खूप छान थंड झाल्यामुळे ही वडी पटकन निघालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व वड्या आपण करून घेणार आहोत आणि काही फोडणी मी शिल्लक ठेवलेली आहे. पूर्ण वड्या सर्व केल्यानंतर त्यावर मी ही फोडणी देणार. दोन ताटातील वड्या आपण काढून घेतलेल्या आहे. काही राहिलेल्या ताटामधील वड्या काढायच्या राहिलेल्या आहेत. हे पहा, खूप छान सर्व केलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच भरपूर टिप्स आहेत. तुम्हाला थाळीमधील वेगवेगळे मेनू जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायचे असतील तर त्या रेसिपींची नावे कमेंटमध्ये सांगा. लवकरात लवकर त्या रेसिपी देखील आपण नक्कीच पाहू. अगदी छान अशी वडी तयार झाली आहे. याच्याशीच रिलेटेड तुम्हाला Aluvadi आणि कोथिंबीर वडीची डिटेलमध्ये रेसिपी या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मी दिलेली आहे, तिथून तुम्ही ती चेक करू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.